Hi, welcome to our YouTube channel. Sorry, माझा हात ओलाच आहे. म्हणजे आपल्याच यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे माझ्या पद्धतीची चिकन टिक्का मसाला रेसिपी. सो वेळ नाही काढत, कारण का कदाचित थोडासा आपल्याला ह्या रेसिपीला वेळ लागू शकतो. खूप नाही, एक पंधरा मिनटं खूप आहेत. सो या चला, मी प फार वेळ नाही घालवत बोलण्यात, कारण का मला खूप बोलायची सवय, मला खूप बोलायला लागतं. सो आज मी नाही वेळ नाही काढणार. या सरळ तुम्हाला रेसिपी दाखवते. कॅमेरामन इधर इधर फोकस कीजिए. हे मी तीनशे ग्रॅम चिकन धुवून घेतलेलं आहे छान स्वच्छ, आणि त्याच्यामध्ये ही एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. काय करायचं ह्याच्यात, अर्धा चमचा, एकदम छोटे चमचा हळद टाकायचे. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, सगळं अंदाजेच टाकते मी. त्याच्यानंतर हे मी छान ह्याच्यावर लिंबू पिळून घेते. हे एकदम छोटंसंच घेतलं आहे मी, कारण का ह्याच्यात आपण दहीसुद्धा ॲड करणार आहोत. बास, that's it. त्याच्यानंतर हा घेतला आहे मी एव्हरेस्टचा तंदुरी मसाला. ओके, हा आहे गरम मसाला. गरम मसाला मी थोडासाच घेते, कारण का त्याने ना नंतर मग असं जळजळतं. हा चिकन मसाला एव्हरेस्टचा. त्याच्यानंतर हा खातूनचं हे लाल तिखट अंदाजे थोडंच टाकते, कारण का नंतरही आपण त्याच्यात मसाले टाकणार आहोत. हा घरचा काकीने दिलेला मसाला, तिने जो घरी बनवला आहे, हा थोडाच टाकलाय, कारण का थोडासा तिखट आहे, थोडासाही म्हणजे अंदाजे. आणि ही मी घरी बनवलेली धणे जिरे पावडर. आणि आता ह्याच्यात मी टाकणार आहे हे अमूलचं दही, दोन अडीच चमचे बस. आणि छान सगळं ह्याच्यात मिक्स करून घेते. हे छान मिक्स करून झालं की मग ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, एक किंचितसं चवीपुरती अंदाजे, तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, कारण का आपण नंतर ग्रेव्हीमध्ये पण टाकणारच आहोत थोडंसं, कारण का आपण ह्याला फ्राय करणार आहोत.
हे आपलं छान मॅरिनेट करून तयार आहे आणि हे मॅरिनेट करेपर्यंत आणि तुमच्याशी बोलेपर्यंत मी तेल ह्या पॅनमध्ये ऑलरेडी गरम करत ठेवलेलं. सो तेल छान गरम झालं आहे, तापलं आहे. मी आता हे त्याच्यात फ्राय करायला ठेवते. छान याचा आवाज आला आहे बघा, चरचर छान तेल तापलं आहे. तर आता हे मस्तपैकी फ्राय व्हायला मी ठेवलेलं आहे पॅनवर. तोपर्यंत मी तुम्हाला आता दाखवते पुढची रेसिपी जी आपण छान तडका देणार आहोत. तर मी फायनली हे आपलं चिकन इकडे एका साईडला फ्राय करत ठेवलं आहे आणि एका साईडला ही कढई छान तेल टाकून त्याच्यात ते गरम करत ठेवलेली आहे. आणि याचं मी तुम्हाला आता साहित्य दाखवते. खूप सोपं आहे, काही फार याला लागत नाही. माझ्या स्टाईलचं जे चिकन टिक्का रेसिपी आहे. कॅमेरामॅन इथे राहीये जरा. हे बघा, ही एकच मिरची मी घेतली अशी छान मध्ये कापून चिरून, दोन कांदे चिरून घेतलेत आणि हे तीन टोमॅटो घेतलेत चिरून आणि कोथिंबीर नंतर वरून टाकण्यासाठी. बरं, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे हे जे चिकन मी आत्ता मॅरिनेट केलं आहे, आत्ता मला व्हिडिओ बनवायचा होता, तुमच्या सगळ्यांसाठी स्पेशल रेसिपी दाखवायची होती माझ्या स्टाईलची. सो मी पटकन ते मॅरिनेट करून पटकन चिकन फ्राय करायला ठेवलं. तुम्ही हे एक अर्धा तास किंवा एक तासही छान मॅरिनेट करायला ठेवू शकता चिकन. पण आणखीन एक बेस्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही रात्री चिकन आणून हे मसाले असे सगळे त्याला लावून फ्रीजमध्ये मॅरिनेट करून ठेवू शकता. त्याची चव कमाल येते एक दिवस आधी चिकन, म्हणजे एक रात्रभर चिकन मॅरिनेट करत ठेवलं तर. पण आता मला ही रेसिपी बनवायची होती म्हणून मी पटकन फ्राय करायला ठेवलं. आइए कॅमेरामॅन इधर. तर छान तेल गरम झालेलं आहे. ह्याच तेलात ही अशी नुसती मिरची टाकायची फ्राय करायला आधी. तर ही बघा, ही मिरची अशी छान फ्राय झाली की मग ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला मस्तपैकी कांदा ह्याच्यात टाकायचा. हा बघा, आता हा कांदा छान गुलाबीसर झालेला आहे. करपवायचा नाही कांदा अजिबात. थोडासा गुलाबीसर झाला की आपण ह्यातले छान बारीक चिरलेले टोमॅटो त्याच्यात टाकायचे. आता हे छान कांदा आणि टोमॅटो फ्राय झालेले आहेत. आता आपण मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं तसे परत आपण ते त्यातले थोडे थोडे मसाले टाकणार आहोत. ही एक चमचा आलं लसूण पेस्ट परत ही आधी छान मी फ्राय करते.
आलं लसूण पेस्ट छान फ्राय करून घेतली थोडीशी की परत त्यातले सगळे थोडे थोडे मसाले, थोडीशी हळद, थोडं थोडंच खातूनचं लाल तिखट, एव्हरेस्ट तंदुरी मसाला, चिकन मसाला आणि गरम मसाला. गरम मसाला बघा मी खूपच कमी घेते कारण खरंच त्याने मला तरी जळजळतं, पण तुम्हाला जर आवडत असेल, चालत असेल, त्याने काही जळजळणार नसेल तर तुम्ही टाकू शकता. Then धने जिरे पावडर. तर आता आपल्या इकडे मस्त कांदा, टोमॅटो, मिरची ज्याच्यात आपण मसाले टाकले ते छान फ्राय होत आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे एक छानशी ट्रिक जी माझी आहे. हे बघा, ह्याच्यात मी कॅमेरामॅन इधर प्लीज फोकस कीजिए. ह्याच्यात मी एक वाट, जी माझी वाटी आहे ती एकदम थोडीशी एक एवढीशी वाटी काजू घेतलेले आहेत आणि थोडंसं हे वाटी दूध घेतलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये काजू टाकते. एवढं दूध लागत नाही खरं तर, थोडंसंच. तर ही सिक्रेट रेसिपी आहे याची, सिक्रेट रेसिपी, कारण का ह्याच्यामध्ये तुम्ही ऑप्शनल म्हणून म्हणजे ऑप्शन म्हणून तुम्ही ते अमूलचं जे येतं फ्रेश क्रीम तेही टाकू शकता, पण ही माझ्या स्टाईलची रेसिपी आहे, सो मी माझ्या अनुभवावरून सांगते. काजू आणि दुधाची पेस्ट कमाल लागते, पण काही हरकत नाही, घरी नसतील तर ती अमू ते अमूल फ्रेश क्रीम किंवा तुमची घरी जी साधी आपल्या दुधावरची साय असते ती टाकलात तरीही चालेल. ओके, तर मी पेस्ट करून घेते तोपर्यंत. आपली ही मस्त घट्टसर अशी काजूची पेस्ट बनवून तयार आहे आणि ती मी आता तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे. हे बघा, आपला कांदा, टोमॅटो, मिरची छान फ्राय झालेला आहे, मसालासुद्धा छान त्याच्यात एकजीव झालेला आहे. आता ही बघा, ही बघू शकता किती मस्त अशी घट्टसर अशी काजूची पेस्ट. हा, आता हे जे आपल्या भांड्यात उरलेली काजूची पेस्ट होती त्याच्यात मी पाणी मिक्स केलं आहे थोडंसं गरम, ह्याच्यात ते मिक्स करते. हा आपला घरेलू नुस्खा जो आपण प्रत्येकजण आईकडून आपल्या शिकत आलोय, जराही वाया घालवायचं नाही आणि मी पण तेच फॉलो करते, रादर मला पण ते आवडत नाही. आणि तुमच्यापैकी जे कोणी जेवण बनवत असतील तेही रादर असंच करत असावेत.
आणि जे मगाशी आपण चिकन मॅरिनेट करत ठेवलं होतं आणि जे फ्राय करायला ठेवलं आहे त्याचा पण सेम उरलेला मसाला होता, त्याच्यात मी हे पाणी गरम ॲड केलेलं आहे. म्हणजे त्याने ते छान असं सगळं पाण्याने मिक्स करून घेतलं आणि ते मी आता ह्याच्यात मिक्स करते. आता ह्याची छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आता ह्याला मी फक्त एक उकळी येऊ देणार आहे, जेणे जेणेकरून हा मसाला छान शिजेल, त्याच्यात जे काही आपण जे जे टाकलेत साहित्य ते. आता मस्तपैकी आपली ग्रेव्ही तयार आहे, त्याला छान उकळी आलेली, एक वाफ आलेली आहे. मी तुम्हाला दाखवते. त्याचं मी झाकण काढते मस्तपैकी, ते ठेवते. कॅमेरामॅन जरा इधर दिखाइए. हे बघा, आपण जे मस्तपैकी चिकन फ्राय करून घेतले, मी थोडंसं असं ते त्याला ब्राऊनच करते, मला आवडतं म्हणून, आणि आवडतं मुळात ते ह्याच्यात पण छान लागतं आपल्या ग्रेव्हीमध्ये. इकडे पण हे बघा, आपल्या ह्याला छान उकळी आलेली आहे. बघा किती मस्त अशी घट्टसर अशी ग्रेव्ही त्याची छान तयार झालेली आहे. आता मी ह्याच्यात अंदाजे मीठ टाकते. त्याच्यात मीठ टाकून छान मी ते मिक्स करून घेतलंय. आता हे जे आपण चिकन फ्राय केलेलं आहे ते मस्त आता ह्याच्यामध्ये असं टाकायचं. तर चिकन ह्याच्यामध्ये चिकन पीसेस मी ह्याच्यात टाकलेले आहेत, तर ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. फायनली आपलं हे चिकन टिक्का मसाला बनवून तयार आहे. आणि बरं, आणखीन एक टिप, हे जे काही तुम्ही जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवाल तेव्हा सगळं स्लो कुक, म्हणजे एकदम लो फ्लेमवर ते कुक करा. जरा घाई असेल तर थोडीशी चिटिंग केलं तरी चालेल, मला पण कधी घाई असली की मी थोडंसं फास्ट ठेवून शिजवते. पण येस, तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ असेल, आरामात बनवत असाल तर हे लो फ्लेमवरच बनवा, कमाल बनतं. आणि ह्याच्यात जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त हवी असेल, आवडत असेल थोडीशी अशी पातळ टाईप, तर तुम्ही त्याच्यात अजून एक अर्धा वाटी पाणी टाकू शकता, गरम हां, पण थंड पाणी टाकायचं नाही, गरम अर्धा वाटी पाणी. आणि जर तुम्हाला माझ्यासारखं जर असं थोडंसं घट्ट ग्रेव्ही आवडत असेल तर मी जेवढं पाणी टाकलं, ती काजूची पेस्ट उरली होती त्याच्यात आणि जी तो आपला चिकन टिक्का मसाल्याचा जो ग्रेव्ही आपण तयार केली होती मॅरिनेट करून, त्याच्यात जेवढं पाणी मी ॲड केलं तेवढंच, that's it, बाकी पाणी ॲड करायची गरज नाही. आता हे छान मस्त याला पाच दहा मिनटं झालेली आहेत, त्याच्यावर मी ठेवलं नव्हतं, आता तुम्हाला दाखवते. या कॅमेरामॅन इधर आइए, फोकस कीजिए. मस्त अशी छान त्याला उकळी आलेली आहे.
छान असं घट्टसर तयार झालेलं आहे बघा, मस्तपैकी, आणि कुठेही खाली चिकटलेलं नाहीये. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा पदार्थ पदार्थ म्हणजे कोथिंबीर. तरीही खूप मला अशी भरपूर टाकायला आवडते, पण आज माझ्याकडे थोडी कमी होती, सो एवढीच मी टाकते. आता मी हा गॅस बंद करते. फायनली आपलं चिकन टिक्का मसाला रेडी आहे. आणि बरं, मी स्लो कुकवर म्हणजे स्लो कुक सॉ स्लो कुकवर सॉरी स्लो फ्लेमवर तुम्हाला अशासाठी बनवायला सांगितलं, कारण का तुम्ही बघितलं असाल ते चिकटलं नव्हतं अजिबात. थोडंसं आपण जेव्हा फास्ट फ्लेम ठेवतो गॅसची तेव्हा चिकटण्याची शक्यता असते, मग आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहावं लागतं. आणि हे जेव्हा आपण छान असं लो कुक म्हणजे लो फ्लेमवर कुक करतो तेव्हा असं छा फार फार सारखं सारखं चेक करायची गरज लागत नाही. आता मी मस्तपैकी वाढून घेते माझंच मला प्लेटमध्ये. येस, आता मी घेतलंय मस्तपैकी, मी याच्यावर ताव मारणार आहे. मी मस्त ताव मारते याच्यावर. हम्म. स्वतःचसाठी अशी कमेंट दिली आहे. <laughs> ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कळवा तुम्हाला आवडली की. तुमचे काही सजेशन्स असतील, मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. की तुम्हाला माझ्याकडून एखादी रेसिपी बघायची असेल तर तसंही सांगा, मी नक्की ट्राय करेन, प्रयत्न करेन. आणि हा चिकन टिक्का मसाला चपातीबरोबर जास्त छान लागतो, चपाती आणि जिरा राईस. आता मी जिरा राईस नाही बनवला, मला जरा चपातीबरोबर खायची लहर आलेली. सो येस, आपल्या हक्काचं, आग्रहाचं, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज मी जेव्हा अपलोड करत जाईन तर त्याच्या नोटिफिकेशन्स येतील. सो त्याच्यामुळे आपलंच चॅनल आहे, खूप लवकरात लवकर मोठं होऊ दे. येस, आणि बाय बाय, लव you.